सैलानी बाबा 10 दिवसीय यात्रेला सुरुवात. लाखो नारळाची होळी करून सैलानी यात्रेला सुरुवात. हजारो मनोरुग्णांसह लाखो भाविक सैलानीत दाखल. बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव सराई गावात सैलानी यात्रेला सुरुवात झाली आहे. 10 दिवसीय या उत्सवाची सुरुवात लाखो नारळाची होळी पेटून केली जात असते. राज्यभरातूनच नव्हे तर राज्याच्या बाहेरून देखील भाविक मोठ्या संख्येत सैलानी यात्रेत सहभागी झाले आहेत. यंदा या सैलानी यात्रेचं 118वं वर्ष आहे. सैलानी बाबाच्या या उत्सवादरम्यान असंख्य मनोरुग्ण येथे येत असतात. या ठिकाणी पेटवण्यात आलेल्या होळीमध्ये अनेक मनोरुग्ण आणि व्याधीग्रस्तांना नारळ, लिंबू आणि काळी बाहुली ओवाळून टाकल्याने त्यांच्या व्याधी मुक्त होतात अशी मान्यता गेल्या अनेक वर्षापासून जोपासली जात आहे. सैलानी यात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता तालुका प्रशासनाकडून देखील नागरिकांच्या सुरक्षतेसाठी ठिकठिकाणी पोलिसांची कुमक तैनात करून ठेवण्यात आली आहे. शिवाय सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून सैलानी उत्सवातील प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवले जात आहे.
की ही आज 50वी होळी आहे आणि 118वा उरूस आहे. सैलानी बाबाची ही यात्रा जी प्रथा आहे, जेव्हा होळी जाते तेव्हापासून सैलानी बाबाची यात्रेला सुरुवात होते आणि सैलानी बाबाची यात्रा आज होळीपासून सुरुवात झालेली आहे आणि रंगपंचमीचा बाबाचा संदाल असतो. सैलानी बाबाच्या यात्रेमध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातून लोक हजेरी लावतात आणि भाविक आपले एक मनोकामना पुरी व्हावा म्हणून होळीमध्ये आपल्या अंगावरील कपडे वगैरे नारळ वगैरे टाकतात आणि आपली असं त्यांना असं वाटते का आपले जुने कपडे टाकल्यावर आपला बिमारी दूर होईल अशी एक भाविकांची एक भावना आहे. म्हणून ही परंपरा 50-60 वर्षापासून होळीची चालू आहे आणि हा 118वा संदल आहे आणि होळीची सुरुवात होळीपासून यात्रेची सुरुवात होते आणि सैलानी बाबाचा संदल हा 19 तारखेला पिंपळगाव सराईहून आमच्या घरातून निघणार आहे आणि पांधान रस्त्यानं होत बाबा सैलानीच्या दर्गावर संदल आमच्या हाताने चढवला जाणार आहे.
हिंदू मुस्लिम दिसतात सगळे.
ही सर्व धर्मीय श्रद्धा आहे. इथं सर्व धर्माचे लोक तुम्हाला भेटीन. इथं 70% हिंदू असेल आणि 30% बाकी धर्माचे लोक असतात. ही एक अनोखी परंपरा आहे आणि ही होळी कुठंच नाही पहा. ही होळी एक लय मोठी होळी आहे आणि फक्त आमचा पवित्र रमजान महिना चालू असल्यामुळे म्हणून यात्रा थोडी कमी भरलेली आहे यावर्षी.
परंपरागत ही होळी जी आहे फार हिला प्राचीन काळापासून मान्यता आहे. त्या अनुषंगाने इथे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या मार्फत जवळपास 300 लोकांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. सोबतच इथे काही अप्रिय घटना घडू नये म्हणून ग्रामपंचायत प्रशासन आणि ट्रस्ट यांचे मार्फत फायर ब्रिगेडच्या गाड्या, कॅमेरे, मोठ्या 100च्या जवळपास कॅमेरे लावण्यात आलेले आहे. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्णपणे प्रशासनाने इथे दखल घेतलेली आहे. आता सध्या होळी पेटली, होळीचा आता हा कार्यक्रम संपून जाईल. 19 तारखेला संदल राहणार आहे. त्यानंतर पुन्हा 2 ते 3-4 दिवस यात्रा राहील आणि ही यात्रा व्यवस्थित शांततेने पार पडेल अशी अपेक्षा आहे.
यहाँ दादा सैलानी सरकार के पास हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब आते हैं और यहाँ पे सबको फैज मिलता। और ये जादू की काट करने की एक ऐसी जगह है जहाँ बिना पैसे से बड़े से बड़ा इलाज होता। और होली ऐसी मनाई जाती है जो पूरे भारत में नहीं मनाई जाती। हिंदू मुस्लिम सब मिला के यहाँ पे होली मनाते हैं।
होली तो हिंदू का सण है और सैलानी बाबा मनाते हैं।
सैलानी बाबा होली में शैतानों को जलाते हैं, जिनों को जलाते हैं, जादू को जलाते हैं, इसलिए बाबा सैलानी नाम है इनका। हम खुद नांदेड़ महाराष्ट्र से आए वाले हैं। शेख निसार।
नाव आशिष कंबाट. आम्ही भरपूर वर्षापासून इथे येतो. बाबा सर्व काही व्यवस्थित करतात, सर्वाला शांत ठेवतो, चांगलं ठेवतो. त्यामुळे आम्ही श्रद्धानुसार इथे येतो आणि लाखो पब्लिक इथे येतो त्या श्रद्धानुसार.
हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे म्हणते.
हिंदू मुस्लिम एकच आहे ना भाऊ, अलग अलग कोणी म्हटलं, अलग अलग काही नाही आहे इथं, सर्व एक आहे. सर्व मिळून एक राहा, व्यवस्थित राहा.
मुस्लिमही पाहता, हिंदूही दिसतात.
सर्वांनी हे जाते सांगत आहे, व्यवस्थित राहा, सर्व मिळून एक राहा, सर्व भाई आहे आपले. त्यामध्ये हिंदू मुस्लिमच्या काही हे नाही आहे.
या उत्सवात सोबत दिसतात. इतर उत्सवात.
हा, ह्या उत्सवामध्ये एकदम व्यवस्थित दिसतात सर्वजण, चांगलं मिळून मिसळून राहतात. हिंदू पण येतो, मुस्लिम पण येतो, बाकी बाकी धर्मवाले पण मी ना बघितले आहेत, सर्व येतात. तर बाबावर विश्वास आहे तेव्हाच येतात.